सुना बाळा काही बघायच्या नाही. आता सुनानो विषय आला बरं का, राग मानू नका, मी नाही, आमच्या गुरुवारी वाबळे माऊलींनी कविता लिहिली, पण खरं आहे ना ते. म्हातारपण वाईट लई, सुना बाळा काही बघायच्या नाही. मग त्यासाठी काय करायचं? हरिपाठ वाचत आयुष्य मला घालवायचं. थोडी ना बाई बाबाच्या दर्शन जायचं. आवरून सावरून तयार मला जायचं. बाबाच्या दर्शन जायचं. म्हणून मी सांगितलं नाही, ज्ञानेन सदृशम पवित्रमे विद्यते. 7,500 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी जे सांगितलं, 750 वर्षापूर्वी माऊलींनी सांगितलं, 100 वर्षापूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी, 200 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, नवे नवे ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं, बहुजनांसाठी काम केलं, संतांनी त्याग दिला, बलिदान दिला, त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की विचारधारा जपा, आई वडिलांची सेवा करा. पुनश्च एकदा या आसराई भाऊराव बोडरे या 105 वर्षाच्या पवित्र असणाऱ्या बोडरे कुटुंबातील वृंदावनला माझ्या जय बाबाजी भक्त परिवार, पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, स्वच्छतेची वारी पंढरीच्या दारी, गाडगे बाबा मिशन, फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीनं भावपूर्ण एक श्रद्धांजली वाहतो. आणि आम्हाला आता तुमचे 2 मिनिटं असे घेणार. आता एवढ्या टाइम आम्ही वटवट केली का नाही? मग तुम्ही काय घमनगट आहे का? तुम्ही पण आमच्या बरोबर एक गोपाला गोपाला, सर्वांनी हात वरती करा एकदा. संपवतोय कीर्तन मी. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्यांना ज्यांना डोकं दुखत असेल वरती हात करा बाबा. परमेश्वराचं स्मरण करून, आसराईचं स्मरण करून हळूच हात त्या डोक्यावरती घ्या. हे असं करा. इकडच्या बाजूला, इकडच्या बाजूला. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
गोपाला गोपाला हात झाडून करू सफाई गावकी. गोपाला गोपाला हात झाडून करू सफाई गावकी. जय बोलो गाडगे बाबा की, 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 जय बोलो गाडगे बाबा की. हो. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त किंवा जाणे माऊलीचे चित्त, या अभंगावर चिंतन अनेक जणांचं तुम्ही ऐकलंय, मी काही वेगळं सांगणार नाही. परंतु फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा असल्यामुळं, सत्य विचार आसूड वाचलेला असल्यामुळं, महात्मा ज्योतिराव फुल्यांना, सावित्राबाई फुल्यांना माझ्या जीवनाचा आदर्श मानत असल्यामुळं, कारण की शिवाजी महाराजांची जयंती या महाराष्ट्रामध्ये जर सर्वप्रथम जर चालू केली असेल तर ती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केली आणि त्यांनी सांगितलेला विचार तुम्ही त्यांचे आहात, मी त्यांचा आहे म्हणून तो मांडण्याचा प्रयत्न केला. हे बोलल्यानंतर जर कोणाचं मन दुखवलं असेल तर मी कोणाची माफी मागणार नाही. जे बोलतो ते निश्चयपूर्वक बोलतो. कोणाला काही जर अडचण असेल तर त्यांनी मला प्रत्यक्ष येऊन भेटलं तरी त्याच्या समाधानकारक त्याला उत्तर आम्ही दिलं जाईल. चाललेली सेवा या आसरा मातेच्या चरणी, या पुन्हा परतोनी जन्म नवा घेऊनी, कारण की आई आईच असते माऊली. बाबाजी म्हणायचे, जन्म दिला आईने तुला, लहान लहानचा मोठा झाला, बायकोसाठी आईचे काळीज अनन्यास तू गेला रे, काळीज घेऊन पळता पळता ठेस लागून पडला रे, बोलू लागले आईचे काळीज सांभाळून चल बाळा रे, वेडी दुनिया कलियुगाची कलंक लावी मातेला. आणि अशा मातेचा, अशा आसरा आईचा महिमा बाबाजी सांगतात भक्तांना, बाबाजी सांगतात भक्तांना. जय बाबाजी, जय गाडग्याबा. धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली. ज्यांच्या निमित्तानं माझं इथं येणं झालं ते माझे मोठे बंधू. बघा माऊली, जगामध्ये सख्खा भाऊ कोणाला होत नाही असं म्हणतात बरं का, म्हणजे मी नाही म्हणत, परंतु मला जे मोठ्या भावा रूपाने जे मिळाले, एक सोमनाथ भाऊ, माझी ताकद बघा, एक उजवा भाऊ हात माझा सोमनाथ भाऊ आणि एक माझा डावा हात सुनील भाऊ, म्हणून तुमच्याकडे येणं झालं माऊली. खूप टोकाचं हे तुम्ही ऐकून घेतलं, तुम्हालाही धन्यवाद. गायक मंडळी, महाराज मंडळी, काही चुकलं असेल तर तो फक्त माझ्या विचाराचा एक समर्पकपणा समजा. मृदुंगाचार्य तुम्ही सुद्धा साथ दिली. गाडग्याबांचं कीर्तन असायचं, पखवाद्या मिळत नव्हता, मांगाचा ढब घेऊन बाबा कीर्तन करायचे, परंतु खरं सांगायचे. साऊंडवाले दादा तुम्ही चांगला आवाज दिला, कारण की माझा आवाज, मी काय अंग राखून काम करणारा माणूस नाही माऊली. तुटलं तरी चालेल किंवा काही झालं तरी चालेल. हा? म्हणजे कोणी कशी नांगरणी केली तरी 8 तास मी एकदम म्हणजे तुमच्यावर कोणी कोणी कसं नांगरून गेलं इथं येऊन कीर्तन करून मला माहित नाही, परंतु मी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा विचारवंत कीर्तनकार आहे, म्हणून मी ते मांडण्याचा प्रयत्न केला. ही सेवा तुम्हाला आयु आरोग्य चांगलं मिळो, त्यांचे नातू पंतू परिवार, मुली मुलीचा परिवार, सगळ्यांना उदंड असं आयुष्य मिळो, चांगली संतती त्यांना मिळो, आयु आरोग्य चांगलं लाभो, ही बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि झालेली सेवा याच ठिकाणी तुमचा एक तास जास्त घेतला त्याबद्दल या ठिकाणी संपवतो. जय विठ्ठल.